नमस्कार, मी प्रज्ञा. एकदा आमच्याकडे एक साधारणपणे आठ दहा वर्षाचा मुलगा आणि त्याच्याहीपेक्षा त्याच्याहीपेक्षा मोठी त्याची बहीण एक पंधरा सोळा वर्षाची आली होती. त्यांच्या आईने सांगितलं, ह्या मावशी खूप छान कविता करतात आणि त्यांनी मला एक कविता म्हणायला सांगितली. कविता अर्थात मराठीतली होती. मराठीतली कविता वाचल्यावर त्या मुलांच्या चेहऱ्यावर मला मोठं प्रश्नचिन्ह दिसलं. अनेक शब्दांचे अर्थ त्यांना समजत नव्हते. मग माझ्या लक्षात आलं की आपली ही पुढची पिढी आहे, बहुतेकशी मुलं इंग्रजी मिडियममध्ये शिकतात आणि त्यांना आपल्या भाषेची ओळख नाही आहे. अर्थात त्यामुळे आपले संस्कारसुद्धा त्यांच्यापर्यंत कमी प्रमाणात पोचत आहेत. याची जेव्हा मला जाणीव झाली तेव्हा मला असं वाटलं की आपण इंग्रजी काव्य का करू नयेत, कारण एखाद्याला समजावायचं असतं तर त्याच्या भाषेत समजवणं हे खूप सोपं असतं. म्हणून आपण इंग्रजी काव्य थोडीशी करूया असा विचार माझ्या मनात आला आणि मग मी त्याच्यावरच मला सुचलेली ही कविता आहे की करूया ना थोडी काव्य इंग्रजी, करूया ना थोडी काव्य इंग्रजी. इंग्रजी कविता करणं होतं माझ्यासाठी एक दिव्य, इंग्रजी कविता करणं होतं माझ्यासाठी एक दिव्य. त्यासाठी भाषा ज्ञान हवं होतं खरोखरीच विस्तृत नि भव्य, त्यासाठी भाषा ज्ञान हवं होतं खरोखरीच विस्तृत नि भव्य. इंग्रजी भाषा म्हटलं तर विदेशी, इंग्रजी भाषा म्हटलं तर विदेशी, सध्या मात्र आहे ती एतद्देशी, सध्या मात्र आहे ती एतद्देशी. देशांतर्गत या भाषेची आहे चलती, देशांतर्गत या भाषेची आहे चलती, कारण एकच झाली आहे ही जगाची, कारण एकच झाली आहे ही जगाची. खेड्यापाड्यातही मुलं शिकतात इंग्रजी, खेड्यापाड्यातही मुलं शिकतात इंग्रजी, शहरात तर सर्वत्रच असते हिची जीजी, शहरात तर सर्वत्रच असते हिची जीजी. जो उठतो तो बोलतो लिहितो इंग्रजी, मातृभाषाच होऊ लागली आहे जरा परकीशी, मातृभाषाच होऊ लागली आहे जरा परकीशी. म्हणूनच वाटले काव्य करावी शिकली भाषा वापरून इंग्रजी, म्हणूनच वाटले काव्य करावी शिकली भाषा वापरून इंग्रजी. नवीन पिढीला समजण्या, नवीन पिढीला समजण्या ही नक्कीच ठरतील बरी, नवीन पिढीला समजण्या ही नक्कीच ठरतील बरी. गुडघ्या एवढं पोर, गुडघ्या एवढं पोर आता बोलताय इंग्रजी, गुडघ्या एवढं पोर आता बोलताय इंग्रजी, मातृभाषासुद्धा नाही येत त्याला थोडीशी, मातृभाषासुद्धा नाही येत त्याला थोडीशी. मग मुलांना लागणार कशी जुन्या सुंदर काव्यांची गोडी, मग मुलांना लागणार तरी कशी सुंदर नव्या काव्यांची गोडी. म्हणूनच वाटलं करूया की काव्ये इंग्रजीतून थोडी, म्हणूनच वाटलं करूया की काव्ये इंग्रजीतून थोडी.
पोहोचविण्या नव्या पिढीला संस्कारांची मोठी पोतडी, पोचविण्या नव्या पिढीला संस्कारांची मोठी पोतडी, अंगीकारू नवीन शं नवीन शब्दसंपत्ती घेऊन सोबतीला भाषा विदेशी. अंगीकारू नवीन शब्दसंपत्ती घेऊनी सोबतीला भाषा विदेशी, भाषा विदेशी. कसा वाटला हा विचार? खरोखरीच जरुरीचं आहे असं मला वाटलं, म्हणून मी हे काव्य केलं आणि या काव्यानंतर मी खरोखरीच इंग्रजीत काव्य करायला सुरुवात केली आहे. तीही कधीतरी म्हणून दाखवीन. धन्यवाद.